जय महाराष्ट्र. सर्वाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. आता लाईव्ह येण्याचं कारण या ठिकाणी राजमाता इंदुताई आंधळकर अन्नछत्रालय बार्शी शहर तालुकाच नव्हे महाराष्ट्रामध्ये आपण फेसबुक आणि आपल्या कामगिरीच्या माध्यमातून सर्वत्र पोहोचलेलो होतो आहे. हे अन्नछत्रालय बार्शी शहर तालुक्यामध्ये कुणीही उपाशीपोटी झोपू नये या मानवतेच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी भगवंत नगरीमध्ये अन्नछत्रालय माझ्या आईच्या नावानं या ठिकाणी चालू करण्यात आलेलं होतं. ती तारीख होती सहा मार्च दोन हजार अठरा. याचा अर्थ गेल्या सहा मार्चला या महिन्यातल्या या ठिकाणी सात वर्ष पूर्ण होऊन आठव्या वर्षामध्ये अन्नछत्रालयाने पदार्पण केलेलं आहे. वास्तविक पाहता फक्त हा ब्रेक जो आहे, एकही दिवस कुणी काय मयत झालं किंवा कशाचा काही प्रॉब्लेम आला तरी अन्नछत्रालय सकाळ संध्याकाळ आपण बंद ठेवलं नाही. परंतु या ठिकाणी राजकीय ज्या वेळेला आमदारकीचं इलेक्शन आलं त्यावेळेला आपण एक तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी अन्नछत्रालय बंद ठेवण्याचा निर्णय ठेव घेण्यात आला. आता पाडव्या दिवशी तीस तारखेला आपण परत राजमाता इंदुताई आंधळकर अन्नछत्रालय या ठिकाणी देवणे गल्ली आपल्या मारुती मंदिराजवळ या ठिकाणी शिवसेना ऑफिसमध्ये चालू करण्यात आलेला आहे. आणि याचा लाभ माझ्या गोरगरीब जनतेने, माय माऊलीने जे अन्न अन्न इथून जवळजवळ साडेतीनशे चारशे डबे रोजचे जातात त्या पद्धतीने या ठिकाणी जेवणही करतात, डबे घेऊन जातात. गोरगरीब जनतेला फोन किंवा बाकीच्या माध्यमातून माहीत पडत नाही. काल पाच सहा लोक येऊन गेले, परत ते अन्न आम्हाला भगवंत मंदिर, शनी मंदिर आणि इतरत्र त्या ठिकाणी वाटप रात्री जाऊन करावं लागलं. तर माझी जनतेला तमाम विनंती विनंती आहे, आपल्याला तुम्हाला माहिती आहे की आपल्या आजूबाजूचा कुठून म्हणजे आंधळकर अन्नछत्रालय येथून किंवा बाहेरून जेवण आणत होता, गरीब आहे या म्हणजे ते इच्छुक आहे किंवा कुणी उपाशीपोटी झोपू नये या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आपल्या आजूबाजूच्या लोकांना अवेअर करावं, अवेअरनेस त्यामध्ये आणावा आणि त्यांना सांगावं की आंधळकर अन्नछत्रालय पूर्ववत सायंकाळी सात ते दहा या ठिकाणी सात ते नऊ या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे आणि याचा निःशुल्कपणे लाभ त्या लोकांनी घ्यावा ही विनंती मी या अन्न आंधळकर अन्नछत्रालयामार्फत करतो. आपल्याला माहिती आहे कोरोनाच्या महाभयंकर संकटामध्ये साडेसात क्विंटल तांदळाचा भात त्या ठिकाणी साडेसात हजार डबे भाताचे तेवढे डबे, सांबर त्याचप्रमाणे डबे, सहाशे कप सकाळी चहा, सहाशे संध्याकाळी चहा, पूर्ण कोरोना त्यावेळेला इलेक्शन झालं असतं तर निकाल फार वेगळा लागला असता. या दृष्टिकोनातनं माय माऊली माता भगिनी किंवा फायनान्स कंपन्या तोडण्या मोडण्या जाळे आजही परत फायनान्स कंपन्याच्या विरोधात आवाज उठवावा लागेल, तसंच खाजगी सावकारीच्या विरोधामध्ये आवाज उठवावा लागेल. ही परिस्थिती परत बार्शीमध्ये आलेली आहे. पंचवीस पंचवीस चाळीस टक्क्यानं लाज वाटत नाही यांना, कुठलाही लायसन नसताना प्रायव्हेट या ठिकाणी सावकारी केली जाते. अनेक शंभर गाठत आले पार या ठिकाणी आत्महत्या होण्यामध्ये. या ठिकाणी पोलीस खात्याला माझी विनंती आहे की यामध्ये जरब बसावी. आया आरोला माझी विनंती आहे की तुम्ही कायदेशीर जे सावकार आहेत त्यांची नावं डिक्लेअर केली पाहिजे, त्यांच्याकडून किती दरानं तुम्हाला कर्ज मिळू शकतं हे डिक्लेअर केलं पाहिजे आणि वास्तविक लोकांनी बँकेकडूनच पैसे घेतले पाहिजे. अशा दृष्टिकोनातनं ज्याला लायसन नाही अशा खाजगी सावकारांनी त्रास दिला तर या ठिकाणी आंधळकर अन्नछत्रालय शिवसेना ऑफिस बार्शी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कृपा आशीर्वादानं स्वर्गीय वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब धर्मवीर यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आम्ही काम करतोय आणि आम्ही राजकारणासहित या ठिकाणी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या दृष्टिकोनातून आम्ही पुढे चाललोय, चालत आहोत. काही दिवस थोडी विश्रांती या ठिकाणी घ्यावी लागली, घेतलेले. आता पूर्ववत या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आजूबाजूच्या लोकांना ज्यांना अन्न काय म्हणतात डब्याची गरज आहे, अन्नदा अन्ना ह्याची गरज आहे, त्यांनी सायंकाळी आंधळकर अन्नछत्रालय या ठिकाणी येऊन सात ते नऊच्या दरम्यान डबे आणि जेवण करावं, डबे घेऊन जावे ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सलाम वालेकुम, वालेकुम सलाम, सत श्री अकाल.